नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं 31 ऑगस्ट 2025 रोजी कॅन्सरमुळे निधन झालं. प्रियाच्या अचानक निधनाने कलाविश्वापासून ते चाहत्यांना मोठा धक्का बसला. प्रियाने अनेक गाजलेल्या मालिकांमध्येही काम केलं. यापैकीच तुझेच मी गीत गात आहे या मालिकेदरम्यानच तिची प्रकृती बिघडली आणि म्हणूनच तिने ही मालिका सोडली. या मालिकेमध्ये प्रियाने मोनिकाची भूमिका साकारली होती. मात्र प्रियानंतर मोनिकाची भूमिका मराठी अभिनेत्री तेजस्विनी लोणारीने साकारली. अशातच आता एका मुलाखती दरम्यान तेजस्विनीने प्रियाबद्दल तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रियाबद्दल बोलताना अभिनेत्री तेजस्विनी लोणारी म्हणाली, मला आताही अंगावर शहारे येतात, कारण जेव्हा तिला रिप्लेस करायचं होतं तेव्हा मी विचारलं होतं की काय कारण आहे, पण तेव्हा त्यांनी मला काही कारण सांगितलं नाही. मात्र तिने पुढे छान कमबॅक केलं होतं. तिने नाटक केलं, एक महिन्याचा दौराही केला, ती दुसरी सिरियलही करत होती. माझी तिची भेट तशी कमी व्हायची, पण ती खूपच चांगली होती. तिला रिप्लेस केल्यानंतर मला एक महिनाभर दडपण होतं. प्रियाला रिप्लेस करणं म्हणजे तिचं मराठी, तिची बोलण्याची पद्धत, तिची भूमिकेवरची जरब छान होती. त्यामुळे मी तिला काहीच विचारलं नाही. मी म्हटलं आपलं काम आपण करूया. मला खूप वाईटही वाटलं, कारण तिच्या अंत्यसंस्काराला मला जाता आलं नाही, मला बरं नव्हतं. विचार नाही करू शकत की एवढी तरुण अभिनेत्री आपल्यातून गेली. अशा भावना अभिनेत्री तेजस्विनी लोणारीने प्रियाबद्दल व्यक्त केल्या आहेत.